नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अक्षरा तिच्या बाळाशी बोलत असते, तेवढ्यात विद्या येते आणि म्हणते, अक्षू कुणाशी बोलते? अक्षरा हसत म्हणते, माझ्या बाळाशी. विद्या म्हणते, अगं बाई हो का? तुला माहिती आहे अक्षू, मी तुझ्या वेळेस प्रेग्नंट होते ना, तेव्हा मी पण तुझ्याशी अशीच बोलायचे. एकदा तुझ्या बाबांनी बघितलं आणि तुला माहिती आहे का, ते पण तुझ्याशी बोलायला लागले. अक्षरा हसत म्हणते, काय सांगतेस आई, बाबा माझ्याशी बोलायचे? ती म्हणते, हो गं, तेवढे शांततेने बोलायचे आणि तुला त्यांनी खूप धडे दिले. बघ ना आता तू पण त्यांच्यासारखीच बोलायला लागली. तुझा त्यांच्यासारखा स्वभाव आहे, अगदी समजूतदार, सगळ्यांना सांभाळून घेणारी. आता दोघी छान गप्पा मारत असतात. अक्षरा म्हणते, आई तुला माहिती आहे त्या दिवशी आमची अधिपतींनी मदत केली. विद्या म्हणते, मदत केली म्हणजे काय मदत केली? ती सांगते, अगं आम्ही आंदोलन केलं ना ते अधिपतीच्या सांगण्यावरून, नारे काय दिले, टोमॅटो काय फेकून मारले. खरं सांगू का, ते पाठीशी नसते तर आमची हिंमतही झाली नसती. मी सांगते नाही तुला, अधिपती खूप चांगले आहेत. ते माझ्या संकटात काय माझ्या पाठीशी उभे राहिले, अगदी घरी होते तेव्हा पण आणि आता इकडे असताना पण. विद्या म्हणते, अक्षू एक बोलू का, जर अधिपती कायम तुझ्या पाठीशी उभा राहतात मग ते तुमच्या संसारासाठी का नाही उभा राहत? तसे प्रयत्न केलेले त्यांनी कधीच दिसत नाही. अक्षरा म्हणते, आई मला खात्री आहे त्यांनी नक्की प्रयत्न केले असणार. विद्या म्हणते, कसे प्रयत्न? डिवोर्स नोटीस पाठवून? अक्षरा म्हणते, नाही आई मला खात्री आहे ते डिवोर्स पेपर अधिपतींनी पाठवलेच नसणार आहे, ते सगळं कारस्थान भुवनेश्वरी मॅडमचं असणार. तुला सांगते आई, त्या काही पण करू शकतात. मी सांगते ना, अधिपती असा विचारही करू शकत नाही. विद्या म्हणते, अक्षू हे सगळं तुला दिसतं, मग अधिपतींना का नाही दिसत? भुवनेश्वरी मॅडमचे दोष त्यांना कधी दिसतच नाही. अक्षरा म्हणते, आई समजून घे, त्यांचं त्यांच्या आईसाहेबांवर खूप प्रेम आहे आणि भुवनेश्वरी मॅडमचं पण त्यांच्यावर. विद्या म्हणते, मग तुझं काय? तुझ्याबद्दल अधिपतींची काहीच जबाबदारी नाही का? इकडे आजी जाते आणि म्हणते, भुये, पण तिचं काय लक्ष नसतं. आजी म्हणते, भुये अगं कुठेही लक्ष? भुवनेश्वरी म्हणते, आई मी तुला नाही म्हटलं का मला थोडा वेळ दे. आजी म्हणते, मग काय ठरवलं? भुवनेश्वरी म्हणते, सुनबाईसनी लवकरात लवकर घरी आणावंच लागणार, कारण मोठे मालक आमच्याशी लई चांगले बोलले आणि विशेष म्हणजे लग्न करायचं म्हणाले. आता त्यांचा विचार बदलायच्या आधी आम्हासनी काहीतरी करावं लागणार. काही झालं तरी हे लग्न व्हायलाच पाहिजे. आणि आम्हाला कळून चुकलं आहे, जोपर्यंत सुनबाई घरला येत नाही तोपर्यंत आमचा काय संसार उभा राहत नाही. आजी हसून म्हणते, आता कशी बोलली? हे बघ भुये, तू सुनबाईला आण लवकर घरी आणि हे बघ तिच्याशी भांडू नको, प्रेमाने वाग. अगं ती पोरगी लई चांगली आहे.
आणि ती घरला आली ना अधिपती पण लई आनंदात राहील. अगं मी तिच्याशिवाय त्याला झुरताना बघितलंय गं. तुझ्यामुळे त्यांचा संसार अर्धवटच राहिलाय बघ. आता आजी भुवनेश्वरीला दोन समजदारीच्या गोष्टी सांगत असते. भुवनेश्वरी म्हणते, आई तुझा सुनबाईवर लय जीव आहे नाही? आजी म्हणते, होय, ती पोरगी आहेच तशी, इथं होती ना लय जीव लावायची आणि अधिपतीसाठी लय जीव तुटतोय गं. आता मोठे मालक आणायला गेले, दुर्गी आणायला गेली, पण मला सांग कोणचा बाप पाठवणार? ज्या बापाला माहिती आहे ह्या घरामध्ये तिला किती सासूरवास झाला. भुये एक सांगू, तुम्ही लय सासूरवास केला. मी जर तिच्या बापाच्या जागेवर असते ना, मी माझ्या लेकीला कधीच पाठवलं नसतं. आता आजी त्यांच्या बाजूने खूप बोलत असते आणि म्हणते, आता ज्यांना त्यांची इथं पाठवशील ना त्यांना सांग त्यांच्याशी आदराने बोला, एकदम शांततेत आणि डोक्यावर बर्फ ठेवून. भुवनेश्वरी म्हणते, होय आई. आजी म्हणते, आणि त्या दुर्गीला अजिबात पाठवू नकोस, तिला कुठं काय बोलावं याची अजिबात अक्कल नाही. एकदा तोंडाचा पट्टा सुटला की बोलतच सुटतीय. इकडे विद्या म्हणते, अक्षू तुझा संसार आता सुरळीत व्हायला पाहिजे गं. तुझ्या बाळाला आई आणि वडिलांचं दोघांचंही प्रेम मिळायला पाहिजे. तो दोघांच्या छत्रछायेखाली मोठा झाला पाहिजे. अक्षरांते, हो आई, तसंच होणार. भुवनेश्वरी म्हणते, आई सुनबाईच्या घरी जाऊन जो शांततेने त्यांना घरी घेऊन येईल असा माणूस सापडलाय मला. आजी म्हणते, होय काय, कोण आहे तो, मला बी सांग की. भुवनेश्वरी म्हणते, दुसरं तिसरं कुणी नसून तूच आहे आई. तुझा सुनबाईमध्ये लय जीव आहे. आता होऊ दे तुझ्या मनासारखं. दोघींमध्ये बरंच काही बोलणं होतं. आजी म्हणते, जाते आणि उद्या संध्याकाळपर्यंत सुनबाईसनी घरला घेऊन येते. भुवनेश्वरी म्हणते, जा आता झोपायला, अंबाबाईला सकाळी नमस्कार कर आणि सुनबाईसनी आणायला जाय. आजी म्हणते, होय ग भुये, मला तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र, कपाळाला ठसठशीत कुंकू आणि त्या कुंकवाचा हक्काचा मालक, अशी मस्त भरजरी साडी अशा रूपात तुला बघायचंय आणि त्यासाठी मी सुनबाईला घरी आणणार. भुवनेश्वरी हात जोडून म्हणते, आई माझ्यासाठी एवढं कर, काय करून माझं आणि मोठ्या मालकांचं लग्न लावून दे आणि फक्त तूच करू शकते. आजी म्हणते, अगं तू माझी पोरगी आहे, असे हात काय जोडतीये? भुवनेश्वरी म्हणते, जा आता झोप. चारुहास चारूच्या फोटोसमोर उभा राहतो आणि म्हणतो, चारू ती बाई खूप भयंकर आहे, अक्षराला आणायचं नावच घेत नाही, खूप दिवस चाललेत. तो आता खूप बोलत असतो आणि डोक्याला हात लावतो. तेवढ्यात आजी येऊन म्हणते, असं भरल्या घरात डोक्याला काय हात लावताय? तो म्हणतो, आई बघितले ना तुमच्या मुलीचे प्रताप. आजी सांगते, अहो सुनबाईला आणायला मी चालले. पण चारुहासच्या चेहऱ्यावर मात्र अजिबात आनंद नसतो, कारण त्याला अक्षराची अट चांगलीच आठवत असते. दुर्गी म्हणते, ताई तुम्हाला बोलवलं? भुवनेश्वरी म्हणते, हे दुर्गे, आयराचं ताट तयार कर. दुर्गी म्हणते, एवढ्या रातच्याला? अगं दुकानं बी बंद झाल्यात. भुवनेश्वरी म्हणते, ते काय बी आम्हाला माहीत नाही, दुकानं उघड, भरजरी साड्या दागिने समद घेऊन ये.
दुर्गी म्हणते, ताई हे सगळं कुणासाठी? भुवनेश्वरी म्हणते, सुनबाईसाठी. आई चालली त्यांना आणायला. दुर्गी म्हणते, ताई तुला काय वाटलं ती मास्तरडी येणार आहे? अगं माझ्यासारख्या खमक्या बाईच्यानी पण आली नाही. आणि बिचारी आत्ती ती तर किती गरीब आहे, मला नाही वाटत ती येईल. आणि अगं तिच्या घरचे किती बोलतेत, तिचा बाप तर त्याला तर लई माज आलाय. ताई लय बोलतेत गं, मी काय कोणाच्या बापाचं पण ऐकून घेत नाही, पण फक्त तुझ्यासाठी मी सगळं ऐकून घेतलं, पण तरी पण ती मास्तरडी आलीच नाही. आता दुर्गी खूप काही बोलत असते. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे तुझं थोबाड बंद कर आणि तयारीला लाग. दुर्गी म्हणते, होय ताई. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.